राम राम मंडळी, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, सकाळची वेळ आहे आणि आठ साडेआठ वाजत आलती आणि आज वातावरण चेंज झाले. जवळपास चार पाच दिवस झालं पाव म्हणजे मस्तपैकी ऊन पडलं होतं, पण आज थोडंसं पावसाचं वातावरण झाले, ढगाळ वातावरण झाले आहे का. हा तर आपलं इकडं सोयाबीनमध्ये थोडंसं मोठा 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 जागे जागी काँग्रेस चालतं, तरी काढा चालू आहे. सकाळ सकाळच्या वेळा म्हणून थोडंसं कुठं कुठं आहे तेवढं काढून घ्यावं, नंतर परत आपलं सोयाबीन काढायच्या टायमाला इथे भरपूर ताप करते, कारण परत सोयाबीन इथे सापडत नाही. तर <clears throat> blog continue बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आज सोयाबीनला आपल्या जवळजवळ ऐंशी दिवस पूर्ण, एकोणऐंशी दिवस पूर्ण झाले. जवळजवळ कुंभरला सोयाबीन लागाले आपल्या, मस्त आले पे सोयाबीन बियाबीन. तुम्हाला मी पाठीमागल्या कॅमेरानं दाखवतो, क्लिअर दिसेल बघा. तर बघू शकता वा सोयाबीन आहे जवळजवळ आपल्या हो कंबराला लागाले, माल बी भरपूर आहे. हो कसा आहे माल आहे का, नाद खोळा बोर्ड धरून पार शेंड्यापर्यंत गच शेंगा आहे त्या. हो हाय बऱ्यापैकी मस्त आले. कमरेच्या जवळजवळ दोन फवारण्या झाल्या त्या आपल्या. तर असं सोयाबीन आहे सरसकट असा बरं का, तुम्ही म्हणसाल जागे जागे जाऊन थांबलायस, तर आहे का पूर्ण जागे जागे कमरेला आहे आणि सरसकट माल बी दाबून आहे. हो ही kds सातशे सव्वीस मित्रांनो ही वाहन आहे आपलं. तर अशा पद्धतीनं आली जागे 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 होय असं गवत झाले मध्ये, तर ते काढायचं चालू आहे. मस्त बऱ्यापैकी आले. ऐंशी दिवस जवळजवळ जवळजवळ पूर्ण झालती. तर म्हणलं एक व्हिडिओ बनवून टाकाव, तर तुम्हाला जवळून दाखवतो. तर आहे का आता हे सगळ्यात लहान झाड आहे तिकडचे, त्यामुळे थोडंसं स्पष्ट दिसत असेल. तर माल तर भरपूर आहे, मस्त उघाड पडली होती त्यामुळं बघा आहे का अशा पद्धतीनं आहे. म्हणजे एक छोटासा व्हिडिओ बनवून टाकावं, ह्यालाच नाही. हो बघा आता ही एकच झाड आहे. हो एका झाडाला बघा किती शेंगा आहेत आणि भरले आता बरे पूर्ण परिपक्व झाले आणि झाले निब्बर बी झाले त्या शेंगा जागे जागे. तरी कडाचे झाड आहे थोडंसं बारीक बसले तरी बऱ्यापैकी कमरेच्या जवळजवळ आपला डोडग्याला कमरेला आहे. तरी असं जागे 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 जे जे गवत आले ते काढायचं चालू आहे. म्हणून एक छोटासा व्हिडिओ बनवून टाकाव. तर सांगा कसं आले सोयाबीन तुमच्या इकडे बी. तर बघा इकडल्या साईडला असं वातावरण आहे. तर असं द्या म्हणून एक छोटासा व्हिडिओ बनवून टाका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल लोक नवीन असं नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.